नमस्कार, मी अजित अजित केळकर, स्मार्ट एज्युकेशन या संस्थेमार्फत तुमच्यापर्यंत पोचवत आहे एक असा व्यवसाय की ज्या व्यवसायामध्ये खूप कमी गुंतवणूक असेल आणि त्याचे रिटर्न्स खूप चांगले, महिन्याला 30 ते 40 हजार रुपये आणि कायमस्वरूपी लाईफ टाईममध्ये तुम्हाला मिळत राहतील. कोणता आहे व्यवसाय, काय आहे? हा एक शैक्षणिक क्षेत्रामधला प्रकल्प आहे. वैदिक गणित याचा सेंटर सुरू करायचा. काय आहे वैदिक गणित? वैदिक गणित हा गणितातला एक असा भाग आहे ज्यामध्ये करोडोंची कॅल्क्युलेशन वही पेन न घेता सुद्धा तोंडी सोडवता येऊ शकतात. मुलांना गणित या विषयाची भीती असते, नावड असते. मग हीच नावड त्यांच्या आवडीमध्ये कन्व्हर्ट करण्याचा तुम्ही प्रयत्न करणार आहात या वैदिक गणिताच्या माध्यमातून. मग याच्यासाठी तुम्ही शिक्षक असणं आवश्यक आहे का? बिलकुल नाही. तुम्ही शिक्षक असला तरी चालेल, तुम्ही गृहिणी असला तरी चालेल, रिटायर्ड असला तरी चालेल किंवा छोटा मोठा व्यवसाय करत असाल आणि पॅरलल हा व्यवसाय करणारा असाल तरीही चालेल. फक्त तुमच्याकडे एकच गोष्ट पाहिजे, शिकवण्याची तुम्हाला आवड पाहिजे. याच्यासाठी तुम्हाला ऑफिस लागत नाही, याच्यासाठी तुम्हाला क्लासरूम लागत नाही. घरात बसून सुद्धा हा व्यवसाय करता येतो आणि याची जी गुंतवणूक आहे ही अत्यल्प आहे. सिंगल टाईम तुम्हाला एकदाच 5000 रुपये हे फी द्यायची असते. 5000 रुपये इन्व्हेस्ट करा, दर महिन्याला 30 ते 40 हजार रुपये तुम्ही यामधून कमवू शकता आणि ते सुद्धा लाईफ टाईमसाठी. अधिक माहितीसाठी संपर्क करा 9604233699, स्मार्ट एज्युकेशन. Thank you.
अशाच प्रकारे आपल्या सर्व व्यवसाय, बिझनेस किंवा कोणत्याही गोष्टीची जाहिरात व प्रमोशन करण्यासाठी आमच्याशी नक्कीच संपर्क साधा. inside story, Reshma Shinde. धन्यवाद.